Eknath Shinde आणि योगेश कदमांमध्ये चर्चा सुरू आहे. दोन तासांच्या वेटिंग नंतर कदम आणि शिंदेमध्ये बैठक अखेर सुरू झाली आहे. Rahul Shewale सुद्धा शिंदेच्या मुक्तगिरी बंगल्यावर दाखल झालेत. आताची एक महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय की ही बैठक आता संपलेली. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, काय अपडेट्स?
आणि Eknath Shinde यांच्यामध्ये भेट झाली आहे आणि या भेटीनंतर आता योगेश कदम हे बाहेर निघतायत मुक्तागिरी बंगल्यावरून. मुक्तागिरी बंगल्यावर त्यांची आणि एकनाथ शिंदेची भेट झाली.
बोला.
खरं तर दोन तास एकनाथ शिंदेनी योगेश कदम यांना वेटिंगवर ठेवलं होतं आणि त्यानंतर ही भेट झाली, बैठक झाली.
चालूच आहे, ऑनच आहे.
सचिन घायवळ यांना शस्त्र परवाना दिल्यानंतरची ही भेट आहे खरं तर, कारण का ते सगळं प्रकरण सध्या गाजत आहे आणि त्यानंतर आपण पाहतोय की आता एकनाथ शिंदेची भेट घेत घेऊन योगेश कदम हे बाहेर पडतायत.
चालूच आहे ना, फ्रेम देऊन ठेवली ना. एक मिनिट थांबा, माझी फ्रेम चालूच आहे, बंदच नाही केलाय मी.
योगेश कदम यांना एकनाथ शिंदेनी जवळपास दोन तास वेटिंगवर देखील ठेवलं होतं, परंतु त्यानंतर त्यांनी भेट घेतली आणि आपण पाहतोय की योगेश कदम यांची गाडी जी आहे ती हळूहळू मुक्तागिरी बंगल्यावरून बाहेर पडते आणि योगेश कदम माध्यमांशी काही संवाद साधतायत का याचा देखील प्रयत्न आपण करणार आहोत.
काय तरी नाही बोलताय तुम्ही. काय तुम्ही लक्ष नाही तुमचं. चला बाजूला करा, बाजूला ना.
निश्चितच भेटीमध्ये काय झालं हे जाणून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत की नेमकं काय चर्चा झाली Eknath Shinde आणि योगेश कदम यांच्यामध्ये, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. योगेश कदम हे आता बाहेर पडतायत, आपण प्रयत्न करूया की ते बोलतायत का. Eknath Shinde बाहेर पडतायत आपण पाहतोय, त्यानंतर योगेश कदम
भाई काय सांगाल?
आपण पाहतोय Eknath Shinde यांचा ताफा नुकताच बाहेर पडला आणि त्यानंतर योगेश कदम हे देखील बाहेर पडणार आहेत. Eknath Shinde आता संभाजीनगरच्या दौऱ्यावर निघाले आहेत, रवाना झाले आहेत. योगेश कदम देखील थोड्याच वेळामध्ये निघणार आहेत आणि रवाना होणार आहेत त्यांच्या पुढील कामासाठी. मात्र Eknath Shinde यांनी योगेश कदम यांच्यामध्ये भेट झाली. दोन तास एकनाथ शिंदेंनी योगेश कदम यांना वेटिंगवर देखील ठेवलं तरी त्यानंतर आता त्यांची भेट संपलेली आहे. मात्र Eknath Shinde आता संभाजीनगरच्या दौऱ्यासाठी रवाना झाला आहे. योगेश कदम देखील थोड्याच वेळात त्यांचा ताफा मुक्तागिरी बंगल्यावरून बाहेर पडेल. दीपाली,
निश्चितच जुई, योगेश कदम बाहेर आल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधू शकतात का? काय शक्यता आहेत?
अगदीच आपण प्रयत्न करणार आहोत दीपाली की योगेश कदम पत्रकारांशी संवाद साधणार आहे की नाही याचा प्रयत्न आपण करणार आहोत, कारण का योगेश कदम यांनी या प्रकरणानंतर फार संवाद खरं तर माध्यमांशी साधलेला नाही आणि तो संवाद साधला फक्त एक दोन वेळेला त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आणि ट्वीट देखील केला आहे, एक्सपोज केला आहे. मात्र सविस्तर माध्यमांशी चर्चा अजूनही केली नाही. त्यामुळे आता भेटीनंतर ते काय प्रतिक्रिया देत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
निश्चितच जुई, यावर आपलं लक्ष असेलच.
दीपाली.
तुर्तास धन्यवाद जुई या सविस्तर माहितीसाठी.